हॅलो, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाय, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. हाय हाय केलं, बोल की. विनोद. हो, करा लाईक मग. लाईक करा. लक्षात आहे की मग. लाईक करा, लाईक करा.
हॅलो, केलं लाईक. बर, thank you. ज़्यादा प्यार करे उसको. हॅलो, हाय हाय ज्योती. इंग्रजी इंग्रजी काय येत नाही का? थोडी पण येत नाही. भाभी हिंदी आती है? हो, आती है तो हिंदी आती है मुझे. हे ज्योती, हे हाय ज्योती, हाय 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 सोलापूरकर हाय. बर, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा बर का. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. मला कोणाचा नंबर नको आहे, नंबर अजिबात कमेंट करू नका, आधीच सांगते तुम्हाला. उगीच डोक्याला तापते आणि कमेंट पण वाईट टाकू नका. करा लाईक. इंस्टाग्राम वर हा मी बोलत नाही कोणासोबत. भाभीजी कहाँ से हो? कोण? मराठी भाषा. चहा झालं असेल तर हा झालंय. नमस्कार. काय करते? काय नाही का? मला फ्रॉड करायचं आवडत नाही बर का, कळालं? हाय सोलापूरकर, हाय दादा. भाऊ बोला की भाऊ. मी भाऊ वगैरे खात नाही. काम करत जा. करते की काम. नमस्ते भाभीजी, नमस्ते.
मला मला बोलायचं नाही अजिबात, बर का? फक्त लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. नुसते फुकट पैसे. अरे जा येड तोंडाच्या, काय तर कमेंट करतात. ते काम नाही का? एवढं का भाव खातेस ग? मी कशाला भाव खाऊ दादा? मी सांगते ना, मला आवडत नाही हो तसं बोलायचं. झालं का जेवण बनवून? कराले. हाय. तुझा किया किया मतलब थांबा एली धाडा. काम कष्ट करत जा, खूप झाड असू दे, बसून तर करू दे, नाही तर म्हणजे असं फिरून तर काम करू दे, करतीच ना. नाही नाही नाही, तस काही नसतंय आपल्याकडं भावा. सगळे जानो दादा ना का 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 नाही हो दादा. अरे बापरे, तुम्हाला सांगते की मी दादा. हाय. मागची आहे काय? म्हणजे मागची म्हणजे काय कमेंट करायला तू?
मागाची आहे का तू? मागाची म्हणजे येडा रामा. उगीच फुकट मध्ये माझ्याकडून शिव्या घेऊ नको बाळा. तुम्हाला ब्लॉक करायचं कळत नाही का ज्योती? कळतंय की दादा, ब्लॉक करायची. ह्याला काय दिसतंय काय माहिती. चल निघ आता. करा लाईक करा बर का, करा. काय झालं? काय नाही दादा. हो. यावा काका, यावा काका. हं? ಬೇಡ ಬೇಡ, ಹೇಳು ಕೇಳಟ್ಟೆ ಹೋಗು ಹೋಗು. बोलत नाही मी. ಹೋಗು ಆಡ್ಲಕ್ ಸುಮ್ಮನೆ ತೆಗಿ ತೋಡು. बोल, काय करत आहे? गाजर किसत आहे. बोला. स्वीट दिसते. Thank you. Me like केलं तुम्हाला, thank you. कोणचं? अरे देवानो, मी कमेंट वाचते, कमेंट वाचल्याला कळत नाही का? यानी हाय. बोला आता. थांबा एक मिनिट.
कशी आहे? बरे. करा काम तुमचं, आम्ही जातो फिरायला. जावा जावा. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. लातूर. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ठेवले, नीटच ठेवली. वाव! ए श्री, कुठून आहे तुम्ही? ಒಂದ್ ಏಟ್ ಕೊಡ್ರಿ, ಒಂದ್ ಏಟ್ ಕೊಡ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ. ಏಟ್ ಕೊಡ್ರಿ ನೀವು. कुठून आहे तू? सोलापूर जिल्हा. सोलापूर कुठे राहता? सैफुल. इंस्टाला मेसेज केले बघ. दादा लोक काय सांगू तुम्हाला, नको म्हणलं मेसेज मी करू शकत नाही म्हटलं तर कळत नाही का तुम्हाला? सोलापूर. ओके बर. दीपक. हो. हम्म, हम्म. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. करा लाईक करा, करा लाईक करा ताई. ताई आहे का दादा आहे काय माहित. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गरीब लोकांना सपोर्ट करत जावा थोडं. एक दिवस हे नाही नाही, तसलं काय आपल्याला जमत नाही, घेऊ पण शकत नाही तस काय. मला काय पळून जायचंय का? युट्यूबवर काम करायचं, तसलं काय भानगड करायचं नाही मला.
बघ ना सोनी. बोला रे, कमेंट चांगलं करा मित्रांनो. करा लाईक का रे दीपक तू. काम करणार करायचं म्हणलं तर हात दुखणारच की. Thank you. मला वाटलं पैसे वगैरे बघून सपोर्ट करता काय. काय गाजर घासत आहे दादा. किस म्हणजे किसत आहे गाजर. हलवा करती काय? हा, हलवा करण्यासाठी किसत आहे. भाभी जी राम राम जी, क्या हाल चाल है आपका, कहाँ से हो? बढ़िया भैया, हम सोलापूर जिल्ह्यासे आहे. चॅनल मॉनिटायझर झालं का नाही? नाही म्हणून तर लाईव्ह घेते ना. मॉनिटर झालं असेल तर मी कशाला लाईव्ह घेत असती तेवढं. मॉनिटाईज झालं नाही माझं चॅनल. कुठलं आहे? सोलापूर जिल्हा.
कमेंट करत जावा तसंच. सॉरी, कमेंट नाही, लाईक करत जावा. तुमचं कमेंट लई चांगलं असतंय. कमेंट नको रे देवांनो. जी मेरे को मराठी नहीं आता है क्या? आप गाजर के हाँ. खिसून है तेरा दिल है. हा, चांगलं. काय बा? हम्म. माडा ना. हम्म.
कचरा.
हम्म.
चाकू.
हम्म. करू नका रे मित्रांनो. हाय सामान्य दादा.
चला बाय.